ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अवघ्या 5 वर्षांमध्ये आपल्या उत्कृष्ट आयोजन नियोजनामुळे महाराष्ट्रातच नव्हे तर विदेशातील धावपटूंमध्ये प्रसिद्ध असलेली इंडियन मेडिकल असोसिएशनची यंदाची आयमेथॉन रेकॉर्ड ब्रेक ठरली आहे. IMA Kalyan, Kalyan runners group आणि केडीएमसीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित यावर्षीच्या आयमेथॉन 5मध्ये तब्बल 7 हजारांहून अधिक धावपटूंनी सहभाग घेत कल्याण डोंबिवलीत नवा इतिहास रचलाय. केडीएमसीचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, डीसीपी अतुल झेंडे, केडीएमसी उपायुक्त संजय जाधव, महाराष्ट्र आयएमए अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम, कल्याण आयएमए अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर, शिक्षणतज्ज्ञ बिपिन पोटे, डॉक्टर अश्विन कक्कर, सुनील चव्हाण, अमित सोनावणे, विकास जैन, डीबी जाधव, आयएमए कल्याणचे विकास सुरंजे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या आयमेथॉनला झेंडा दाखवून प्रारंभ केला. कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी चौकातून सुरू झालेली ही आयमेथॉन 21 किलोमीटर, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर अशा 4 गटांमध्ये आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये कल्याण डोंबिवलीसह ठाणे, मुंबई, दिल्ली, पंजाब, हरियाणा आदी राज्यांसह आफ्रिकेच्या केनिया, इथिओपिया, नायजेरिया देशांमधील 12 धावपटूही त्यामध्ये सहभागी झाले होते. तर केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, डीसीपी अतुल झेंडे, उपायुक्त संजय जाधव, डॉक्टर प्रशांत पाटील आदींनी या आयमेथॉनमध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. विशेष म्हणजे कल्याणच्या इतिहासात एखाद्या मॅरेथॉनमध्ये इतक्या मोठ्या संख्येने स्पर्धक सहभागी होण्याची ही पहिलीच वेळ ठरली. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कल्याण आयएमएचे doctor Ashwin Kakkar, Sameer Patil, doctor Vikas Suranje, doctor Rajesh Raju, doctor Amit Botkunde, doctor Shubhangi Chitnis, doctor Sonali Patil यांच्यासह संपूर्ण कल्याण आयएमए टीमने विशेष मेहनत घेतली. या स्पर्धेतील विजेत्यांनी त्यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आले. यावेळी केडीएमसीचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी ऊर्जा बचत आणि संवर्धनाबाबत सादर केलेल्या जनजागृतीपर कार्यक्रमाला उपस्थितांनी मोठी दाद दिली.
हे आयमाथॉन 5 हे आमचं पाचवं वर्ष आहे. 5 वर्षापासून यावर्षी आम्हाला खूप उदंड प्रतिसाद मिळाला आहे. जवळपास 7,000पेक्षा जास्त स्पर्धकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आहे आणि आफ्रिकेतून जे 12 खेळाडू आहेत, धावपटू याच्यात धावण्यासाठी आहेत. आम्ही खूप दिवसापासून याचं नियोजन करत असतो आणि एक साधारण स्पर्धेपेक्षा सुद्धा याला एक थोडं उत्सवाचं आमच्याकडे रूप असतं. आमची सगळी टीम आहे ती गेलं वर्षभर, म्हणजे या आयमाथॉनला आम्ही पुढच्या आयमाथॉनची डेट डिक्लेअर करतो आणि तेव्हापासून त्याचं नियोजन चालू करतो. इंडियन मेडिकल असोसिएशन, कल्याण रनर्स आणि यावर्षी आमच्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकासुद्धा आमच्यासोबत आयोजनामध्ये सहभागी आहे. त्यामुळे प्रशासन आणि स्वयंसेवी सेवाभावी संस्था यांनी मिळून केलेलं काम हे किती प्रभावी ठरू शकतं याचं हे एक उत्तम उदाहरण आहे.
आज IMA plus प्रशासन सगळ्यांनी मिळून आयमेथॉन खूप यशस्वीरित्या पार पाडला. यासाठी मी सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करते. सर्व लोकांनी खूप उत्साहात पार्टिसिपेट केला आणि आम्ही लोकांनी, म्हणजे मी स्वतः पण मॅरेथॉनमध्ये भाग घेतला आणि खूप आनंद झाला. मी IMA चा खूप खूप अभिनंदन करते आणि आभार मानते की त्यांनी एवढी चांगली व्यवस्था इथे सर्वांना घेऊन केली आणि लोकांना एक आनंददायी आणि फिटनेसचा एक गुरुमंत्र दिला.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता: श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, ठाणे waste, Mumbai. Mobile number 7709282966.